नमस्कार, मी शिवानी आणि स्वागत आहे तुमचं shivanee's vlogच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस आणि गावाकडे घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंतचा नवरात्रीचा हा उत्सव साजरा करण्याची पूर्वापार चालत आलेली परंपरा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापनेच्या दिवशी गावच्या पाटलांच्या घरी असणारा ग्रामदैवत श्री मानकेश्वर देवांचा टाक व श्री पूजक गुरव यांच्या घरी असणारा ग्रामदेवता श्री इवराई देवीचा टाक मंदिरामध्ये आणला जातो. त्यासोबतच गावातील इतर ग्रामस्थांच्या घरी पूर्वापार असणारे श्री मानकेश्वर, श्री इवराई देवी, श्री वाकोबा, श्री ज्योतिबा, श्री भावकाई, श्री मरगाई या देवतांचे टाक सुद्धा नवरात्रीच्या निमित्ताने 9 दिवस पूजनासाठी मंदिरात आणले जातात.
ग्रामस्थ गाभाऱ्यामध्ये सजावट करतात. देवतांची पूजा करून त्यांना विड्यांच्या पानांवर बसवले जाते व त्यांच्यासमोर मानाचे विडे मांडले जातात. हळूहळू ग्रामस्थ मंदिरामध्ये जमू लागले. गाभाऱ्यामध्ये गावकऱ्यांकडून गोळा केलेले विविध प्रकारचे धान्य वापरून घट बसवला जातो. त्यावर फुलांची माळ सोडली जाते.
घटस्थापना म्हणजे शक्तीचे पूजन. घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते, कारण ती देवी दुर्गेचे आवाहन आणि नवरात्रोत्सवाची सुरुवात दर्शवते. कलश हे विश्वाचे प्रतीक मानले जाते व कलशातील पाणी, माती, बियाणे हे विश्वाच्या निर्मितीचे प्रतीक मानले जातात. ज्याप्रमाणे आईच्या गर्भात 9 महिने बाळ वाढत जातं, त्याचप्रमाणे मातीमधील हे धान्य देखील 9 दिवस वाढत जातं.
तुम्हाला तर माहिती आहेच, नवरात्रीमध्ये अखंड नंदादीप तेवत ठेवण्याची प्रथा आहे. गावच्या पाटलांकडून दीप प्रज्वलित केला गेला. त्यांच्या हस्ते देवाची आरती केली गेली.
देवाच्या समोर मांडलेले मानाचे विडे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, पालखीचे मानकरी तसेच 12 बलुतेदार यांना दिले जातात.
मंदिरात मानाचे विडे देण्याची प्रथा म्हणजे देवीच्या आशीर्वादाचे स्वागत करणे व तिच्या कृपेसाठी आभार मानणे होय. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, मानकरी, बलुतेदार घटस्थापनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना हे मानाचे विडे दिले जातात.
घटस्थापनेचा विधी खूप उत्साहात पार पडला. मंदिरातील वातावरण खूप प्रसन्न होतं. मानकेश्वर मंदिरामध्ये हनुमान व श्री विठ्ठल रुक्मिणी सुद्धा विराजमान आहेत. देवाचं दर्शन घेऊन मी घरी परतले. नवरात्रीचे 9 दिवस गावातून वाजत गाजत धुपारती काढली जाते.
पूर्वीच्या काळी साथीचे रोग मोठ्या प्रमाणावर पसरायचे. हवेतील हे विषाणू कमी करण्यासाठी धूप हा एक प्रभावी उपाय मानला जात असे. म्हणूनच नवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण गावातून धुपारती फिरवण्याची परंपरा चालू झाली असावी असे जाणकार सांगतात. आज आहे ललिता पंचमी, नवरात्रीची पाचवी माळ. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी आदिशक्ती ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेपासून उत्पन्न झाला होता. या दिवशी आदिशक्तीसह महादेवाची पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी गावातील ग्रामदेवतांची घोड्यावर बसलेल्या स्वरूपात आकर्षक पूजा बांधली जाते. या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे मानतात.
ललिता पंचमीपासून पालखीची मिरवणूक काढण्यास प्रारंभ केला जातो. आज आहे नवरात्रीची 8वी माळ आणि मी आले आहे देवाच्या दर्शनासाठी. हे आहे आमच्या गावातील श्री विठलाई देवीचं मंदिर. इथून दर्शन घेऊन मी गेले श्री दत्त गुरूंचं दर्शन घेण्यासाठी.
आज आहे जागर, त्यामुळे मंदिरात दर्शनासाठी खूपच गर्दी झाली होती.
नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवाचा जागर केला जातो. हा जागर शक्तीची आराधना करण्यासाठी करतात.
जागरा दिवशी घट हलवला जातो व देवांना नवीन पानांवर बसवले जाते. देवाच्या अंगावर गुलाल उधळला जातो. गावातील नागरिक एकत्र येऊन देवाची आरती करतात. या दिवशी सुद्धा मानाचे विडे दिले जातात. ज्यांचे नवस पूर्ण होतात ते देवाला दंडवत घालतात. जागरा दिवशी ग्रामस्थ आपल्या शेतातील ऊस देवाला अर्पण करतात. देवाच्या आशीर्वादाने आपल्या शेतामध्ये भरघोस पीक आले म्हणून देवाचे आभार मानणे ही त्यामागची भावना असते. जागरा दिवशी रात्री सर्व गावकरी मंदिराजवळ जमा झाले. मंदिरासमोर तरुण लेझिम खेळतात. जागरा दिवशी देवाला मंदिराबाहेर आणून पालखीमध्ये बसवले जाते. लेझिम, भजन, ढोलताशा व चांगभलच्या गजरात पालखीची मंदिराच्या प्रांगणातून 5 वेळा प्रदक्षिणा काढली जाते. पालखीसमोर सासनकाठ्या नाचवल्या जातात. पालखीसमोर सासनकाठ्या नाचवताना गावातील तरुणांचा उत्साह ओसंडून वाहत होता.
या सासनकाठ्या नवसाच्या असतात. ज्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात ते देवाला सासनकाठी अर्पण करतात. सासनकाठी हे शौर्य, पराक्रम व परंपरेचे प्रतीक आहे, तर सासनकाठी नाचवणे हे श्रद्धेचे आणि उत्साहाचे प्रतीक आहे.
गावकरी पालखीवर गुलाल, खोबरे, फुले व पैशाची उधळण करतात व पालखीवरचे उधळलेले हे पैसे मिळवण्यासाठी लहान थोरांची चढाओढ सुरू असते. हे पैसे जवळ ठेवल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो व सुख समृद्धी मिळते असा समज आहे. गावातील तरुण नारायणीचा जयघोष करत होते. फटाके उडवले जातात व आतिषबाजी केली जाते. गावातील लहान मुले, तरुण, ज्येष्ठ मर्दानी खेळ खेळतात. प्रत्येकजण यांना त्या प्रकारे सहभागी होऊन देवाच्या जागराचा हा उत्सव अतिशय आनंदाने व भक्तिभावाने साजरा करतात. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा देवाची आरती केली जाते. देवाला गावाच्या वतीने गाऱ्हाणं घातलं जातं.
जमलेला आहे. चांगलं सुखी ठेव, त्या मुलाबाळाने सुखी ठेव.
पालखी पुन्हा मंदिरात नेली जाते. सर्वजण देवासमोर नतमस्तक झाले व आपापल्या घरी परतले.
नवरात्रोत्सवामध्ये गावची ग्रामदेवता श्री इवराई देवी भक्तांच्या भेटीसाठी डोंगरातील आपले मूळ स्थान सोडून गावात राहण्यासाठी येते. त्यामुळे आपण सुद्धा नवरात्रीच्या या दिवसात किमान एक दिवस तरी वेळात वेळ काढून देवीच्या दर्शनाला नक्की जायला हवं.
आज आहे खंडेनवमी.
खंडेनवमी हा दिवस अश्विन शुक्ल नवमीला साजरा केला जातो. हिंदू धर्म परंपरेत या दिवशी शस्त्रपूजन केले जाते. शेतकरी आपल्या अवजारांची स्वच्छता करून त्यांचे पूजन करतात. वर्षभर शेतकरी या अवजारांचा वापर करून काळ्या आईची मशागत करतात व धनधान्य पिकवतात. म्हणून खंडेनवमीच्या दिवशी त्यांच्याबद्दल असणारी कृतज्ञता व्यक्त केली जाते.
घटस्थापनेच्या दिवशी मंदिरात बसलेले देव खंडेनवमी दिवशी उठतात. त्यांना नदीवर स्नानासाठी नेलं जातं. तसेच घटावर ठेवलेला कळस सुद्धा आज हलवला जातो. मंदिराबाहेर ज्येष्ठ मंडळी याच विधीची तयारी करण्यात मग्न होते. मंदिरासमोर शेणाने सारवून त्यावर रांगोळी काढतात. यावर गुलाल टाकला जातो. पाटलांनी दिलेलं पारंपरिक पद्धतीनं तयार केलेलं एक लाकडी स्टूल बसण्यासाठी ठेवलं जातं. अखंड घंटानाद करत कळस धारण करणाऱ्यांना धोतर नेसवलं जातं व फेटा बांधला जातो. ज्यांच्याकडे गावची पाटीलकी असते त्यांना या कळसाचा मान असतो. मंदिरातील कुंभ बहरून आला होता. हे जे चौघांनी हातात पकडलंय याला चांदवं म्हणतात व ते पकडणारे चांदवेकरी. यांच्याकडे हा मान पिढ्यानपिढ्या चालत आलेला असतो.
खंडेनवमीच्या दिवशी जेव्हा देवाला पालखीतून वाजत गाजत स्नानासाठी नदीवर नेलं जातं तेव्हा पालखीसोबत कळस सुद्धा असतो. देवाचं सूर्यप्रकाश, पाऊस, धुळीपासून संरक्षण व्हावं यासाठी चांदवं वापरलं जातं, जेणेकरून देवाचं पावित्र्य जपलं जाईल.
5 जण मिळून कुंभ व कळस हलवतात व हा कळस त्यांच्याकडे आणून दिला जातो. त्यांचे डोळे फेटा खाली सरकवून बंद केले जातात. कळस मंदिराबाहेर आणला जातो व त्यांना लाकडी स्टुलावर बसवलं जातं. त्यांच्यासमोर पळसाच्या पानाच्या पत्रावळ्या ठेवल्या जातात. त्यावर पितळेच्या हंड्यात शिजवलेला भात, कणकेचा दिवा व दामटी ठेवली जाते. व या पत्रावळ्या इकडून तिकडे फिरवल्या जातात व शेवटी पाणी सोडून हा विधी पूर्ण केला जातो.
हा उतारा अदृश्य शक्तींसाठी ठेवला जात असल्याने कळस धारण करणाऱ्या व्यक्तीचे डोळे बंद केले जातात, कारण त्या व्यक्तीमध्ये दैवी शक्ती येते अशी मान्यता आहे.
हा विधी पूर्ण झाल्यावर कळस पुन्हा मंदिरात नेला जातो व कळसातील खोबरे, खारीक, सुपाऱ्या लोकांमध्ये वाटल्या जातात. मंदिराबाहेर पुन्हा एकदा मानाचे विडे दिले जातात. देवाला मंदिराबाहेर आणून पालखीत बसवलं जातं. जे लोक नवरात्र करतात ते देवाचं दर्शन घेऊन विडे वाहतात.
नंतर कळस व पालखी नदीच्या दिशेने रवाना होते. पालखीच्या समोर अखंड भजन सुरू असते. स्त्रिया पालखीला पाणी घालतात व देवाचं दर्शन घेतात. लहान बालकांना पालखीसमोर झोपवलं जातं व त्यांच्या अंगावरून पालखी नेली जाते. ही लहान मुले सुरक्षित राहावीत व देवाची त्यांच्यावर अखंड कृपा राहावी हा त्यामागचा उद्देश असतो. पालखी नदीवर पोहोचली. देवाला स्नान घालून पुन्हा पालखीत बसवलं जातं. देवाची आरती केली जाते. पुन्हा पालखी दुसऱ्या गल्लीतून मंदिराच्या दिशेने रवाना होते. मंदिरातील कुंभ सर्वांना वाटला जातो. प्रत्येकजण तो आपल्या देव्हाऱ्यात ठेवतो व नंतर भूमिपूजन दिवशी तो शेतात नेऊन पूजला जातो.
घट बसवताना शेतातील माती आणून त्यामध्ये 7 प्रकारची बियाणे पेरली जातात. यामधील जे धान्य सर्वात जास्त उगवतो त्याचं पीक त्यावर्षी मोठ्या प्रमाणावर येतं अशी पूर्वापार मान्यता आहे.
इथून पालखी मंदिरात जाते तर कळस ज्यांच्या घरी गावचा देव असतो त्यांच्या घरी नेला जातो. पायावर पाणी घालून कळस घरात घेतला जातो.
इथे सर्वांसाठी प्रसादाचे आयोजन केले गेले होते. सर्वांनी प्रसाद घेतला व आपापल्या घरी परतले. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत गावामध्ये दररोज सकाळी दुर्गामाता दौड आयोजित केली जाते. यामध्ये लहान बालकांसह तरुणांचा तसेच ज्येष्ठ मंडळींचा सुद्धा सहभाग असतो. दुर्गामाता दौडच्या शेवटच्या दिवशी गावामध्ये भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. दुर्गामाता दौडमधील शोभायात्रेचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, नक्की पहा.
श्री राजमाता आई जिजाऊंनी शिवप्रभू पोटात असताना नवरात्रात अखंड 9 दिवस केलेला आई श्री तुळजाभवानीचा जागर, जगदंबेच्या चरणी देशासाठी व धर्मासाठी मागितलेले वरदान व आशीर्वाद, तेच पुन्हा मागण्याची प्रथा म्हणजेच दुर्गामाता दौड. आज आहे विजयादशमी दसरा आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आज पालखी ग्रामदेवता श्री इवराई देवीच्या मूळ स्थानी जाते. सोबत सासनकाठीही असते. शाळेसमोर सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी पालखी थांबते. आपट्याच्या झाडाची पूजा करून अक्षता वाहिल्या जातात. कोतवालांच्याकडे असणाऱ्या परंपरागत तलवारीने गावचे पाटील आपट्याच्या झाडाची फांदी तोडून सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पाडतात. यानंतर पालखी पुढे जाते. पालखी गावच्या बाहेर असलेल्या नागनखडीच्या डोंगरावर जाते.
इथे एका खडकावर देवीच्या स्वयंभू पादुका उमटल्या आहेत. त्याची श्रीपूजक पूजा करतात. नंतर देवीची आरती केली जाते. आरती झाल्यावर सर्वजण देवीला सोने वाहतात. नंतर पालखीत सोने घालून सासनकाठी नाचवली जाते. नवरात्रीला भक्तांच्या भेटीसाठी आलेली देवी आता इथेच थांबते व ग्रामदैवत श्री मानकेश्वर देवीचा निरोप घेऊन गावात परततात. पालखी दारात आल्यावर आम्ही पालखीला पाणी घातलं व देवाचं औक्षण केलं. ग्रामस्थांना पालखीला सोनं घालता यावं म्हणून पालखी मंदिराबाहेरच्या चौथऱ्यावर ठेवली जाते. सर्वजण आधी देवाला सोनं वाहतात व नंतर एकमेकांना सोनं देतात. पुरुष मंडळी सोनं देताना एकमेकांच्या डोक्यावर ठेवून राम राम म्हणतात, तर स्त्रियांच्या हातामध्ये दिले जाते. माहीत नाही का, पण ही प्रथा पूर्वीपासून अस्तित्वात आहे. माझे विद्यार्थी सुद्धा मला सोनं देण्यासाठी आले होते.
दसऱ्या दिवशी आपट्याची पाने एकमेकांना वाटली जातात. यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. रघुकुलातील श्री रामचंद्रांच्या पूर्वजांनी खूप संपत्ती कमावली होती, पण त्यांनी ती दान केली व वानप्रस्थाश्रम स्वीकारला. हे राजे अरण्यात राहत असताना त्यांचे कुलगुरू कौत्स मुनी तेथे आले व त्यांनी त्या राजांकडे 14 कोटी सुवर्ण मुद्रा दान म्हणून मागितल्या. जेव्हा हे राजे वानप्रस्थाश्रमला निघाले होते तेव्हा त्यांच्याकडे धन नव्हते, परंतु गुरूंची मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांनी इंद्रदेवांना युद्धाचे आव्हान दिले.
पण या युद्धात इंद्रदेवांचा पराभव झाला. त्या राजांनी मला तुमचं राज्य नको, 14 कोटी सुवर्ण मुद्रा हव्या आहेत अशी मागणी इंद्रदेवांकडे केली. तेव्हा इंद्रदेवांनी पृथ्वीवरील आपट्याच्या झाडावर आम्ही सुवर्ण मुद्रा सोडतो, त्या तुम्ही वेचून घ्या असे सांगितले. त्याप्रमाणे इंद्रदेवांनी आपट्याच्या पानाच्या रूपाने सोन्याचा वर्षाव केला. त्यामुळे विजयादशमीला आपट्याची पाने सोने म्हणून वाटतात.
आता पालखी गावच्या पाटलांच्या घराकडे जाते. पालखीला पाणी घालून व औक्षण करून देवाचं घरामध्ये स्वागत केले जाते. देव देव्हाऱ्यात विराजमान होतात.
तर तुम्हाला आम्ही गावाकडची ही परंपरा दाखवण्याचा केलेला छोटासा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व अशाच आणखीन छान छान व्हिडिओसाठी आपल्या shivanee's vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.